नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे बघा 8, 8:15 वाजलेले, जरा बरंच उशीर झाले, कारण की आज बघा उठायला पण खूप उशीर झाले. तसं कारण पण आज होतं, भयंकर परीचं रात्री कान दुखत होतं. ते झोपतानाच म्हणत होती, आई डोकं दुखायलंय, डोकं दुखायलंय. तर आम्हाला काय वाटलं माहिती का, तर कधी कधी ना तिला, तुम्हाला तर माहितीच आहे, केव्हा त्रास थोडं थोडं बिस्किट जेव्हा खाईल त्यावेळेस थोडंसं पित्ताचा त्रास होतो. पण काय नाही, झोपली ती. परत रात्री म्हणाली की आई आपण सगळेजण फिरायला जाऊ, गार हवा छान सुटली, आता गरमी दिवसभर थोडं गरमी जाणवायला लागले, फिरून आलो, झोपली. तुम्हाला सांगते, जी 11, 11:30ला रडायला चालू केली ते 2:30-3 वाजेपर्यंत रडत होती. तिचं कान दुखत होतं. किती आम्ही बघितलं कानात काय गेलंय, काय चावलंय, काय काही सुद्धा नाही. पण तिचं नाक पॅक झालं होतं हे आम्हाला माहिती आहे ना. तर नाक पॅक झाल्यामुळं म्हणजे ओढ म्हणजे असं ओढ बसली असेल ना, इथून अशी ओढ बसली असेल कानाला. पण तिला ते दुखणं सहन होईना, रात्रीचं काही करायला पण येत नाही. किती चोळलं तुम्हाला सांगते, डोक्याला तेल लावून सुद्धा तिला असं मांडीवर घेऊन चोळलं, तर तरी पण ती मॉलिश जरी केलं तरी पण झोपलीच नाही. <laughs> मला पण ते लावलं, तिला पण लावलं, तरी पण नाही. आणि रात्रीचे मला वाटतं 3, 3:15 वाजता ह्यांना मला आईना झोप नाही. आई आमच्यात कसं आहे माहिती आहे का, आईकडे झोपतात ना सई परी, तर काय प्रॉब्लेम असेल तर आई डायरेक्ट उठवायला येत नाहीत, फोन लावतात. मग भिले ना मी आधी काय झालंय म्हणून, पण परीचा आवाज आईना येत होता ना बाहेर, आणि आम्ही आत बाहेर आत बाहेर करतो तो, आईची पण झोप नाही. म्हणजे आज आमची कोणाची झोप नाही, सईची जर सोडली तर. सईला झोप लागली तर सईला काही गोष्टी काय माहीत नाहीत. आता परी झोपले आपली शांत, तर बघू आज तिचं पेपर पण आहेत. तिला जर शाळा बुडव म्हटलं तरी पण चालणार नाही. मराठी आणि इंग्रजी काय तर गणित का इंग्रजी काय तर पेपर आहे तिचा असो, पण ती आता झोपली. जर दुखा लागलंय म्हटलं तर तिला दवाखान्यात नेऊनच शाळेला सोडावं लागेल मला. भयंकर डोळे सुजेपर्यंत रडली ती, त्यामुळे कोणाची झोप नाही. तर देवपूजा करायला घेतलं होतं स्वयंपाकाच्या अगोदर. तर एका ताईंची कमेंट होती ना, तर उतरंडीमध्ये ताई नक्की तू काय ठेवतेस? तर आणखीन देवपूजा म्हणजे करायला घेतलंय, सगळं साहित्य वगैरे असं घेऊन बसले मी, पाणी वगैरे. आणि मी कसं करते, दररोज देव म्हणजे असं आपलं उजळून ठेवत नाही, म्हणजे असं आपलं स्वच्छ घासत नाही, तर फक्त दररोज पाण्याने फक्त हाताने मॉलिश करून ठेवत असते. काय होतंय, दररोज देवपूजा केली की देवाची झीज होते, जी देवाच्या वरती घडीव जी काम असते नाही तर ते सगळं निघून जातं आणि देव प्लेन होतात. त्यामुळे दररोज देव घासायचं नाही. माझी तर आई म्हणते बघा, माझी आई आठवड्यातनं एकदा दोनदा घासते, मी तिचं बघून सेम मी तसंच करत असते. आठवड्यातनं एकदा आपलं मस्त देव उजळून काढत असते मी. तर आणि चला म्हटलं ताईंची विद्या माने म्हणून ताई आपल्या नेहमीचे आहेत. बरेच ताई म्हणतात माझं नाव घ्या, नाव घ्या. एखाद्या वेळेस त्यांच्या जे नाव वगैरे येते ना कमेंटच्या वरती, तर काही काहींची जेंट्सची नावं असतात ना, त्यामुळे मला काही कळत नाही. तर त्या ताई दोन तीनदा मला म्हणलेले ना की तुम्ही उतरंडीमध्ये काय ठेवता. उतरंडी तर तुम्हाला माहिती आहे माझ्या आईनं दिलेली आहे आणि उतरंडी पण मी दररोज घासत नाही, तुम्हाला हे पण सांगते. जेव्हा सण वगैरे असतं ना त्याच वेळेस घासते, कारण की उतरंडीला आपल्या हात लावणं पण होत नाही, उतरंडी एका साईडला असते ना त्यामुळं. तर आणि एकदा जरी उतरंड्या स्वच्छ घासल्या ना तर काही सुद्धा होत नाही, डाग वगैरे काही पडत नाही. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये काय ठेवता हे विचारत होत्या. चला देवपूजा करायच्या अगोदर दाखवावं. तर उतरंडी म्हणजे फुल्ल भरूनच धान्य ठेवावं असं काय नसतंय. आता तुम्हाला दिसतंय का नाही मला माहित नाही. उतरंडी फुल्ल भरून ठेवावी अशी काय नसते, फक्त त्याच्यामध्ये 5 धान्य ठेवणं गरजेचं आहे. काहींची उतरंडी छोटे असतात, काहींचे मोठे असतात. आता जसं की पंढरपूरला मी मावशीकडे गेलते ना, मी थोडं व्हिडिओमध्ये दाखवले, कारण की तिचे उतरंड्या थोड्या वेगळ्याच होत्या, म्हणजे असं हा म्हणजे वेगळंच कर्नाटकी हंडे असतात ना तसे टाईप होतात. पण खूप म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या उतरंडी आहेत. मग मी काय करते ह्याच्यामध्ये असं 5 धान्य ठेवते. हे बघा, तर हे धान्य बघा, जसं की बघा तुरी झाले त्यांना आता, म्हणून मी तुरी पण ठेवलेले आहे. परत मका असते 12 महिने आपल्या मळ्यामध्ये मका, परत ह्या वर्षी मूग झालेलं शेतातलं, तांदूळ, गहू, ज्वारी, मग असं ठेवत असते बघा मी उतरंडीमध्ये. हे धान्य ठेवायचं, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. उतरंडीमध्ये तुम्ही म्हणजे रिकामी उतरंडी अजिबात देवाऱ्यावर ठेवायचं नाही. त्या उतरंड्यामध्ये काय तर काय भरलेलं पाहिजे. जसे की बघा मी सगळ्या उतरंड्यामध्ये असं धान्य भरून ठेवलेलं आहे. कुठलंही का 5 कडधान्य भरा किंवा 5 कडधान्य तुमच्याकडे जर नसेल किंवा ज्वारी किंवा गहू तर ठेवू शकतो ना. पूर्वी लोक उतरंड्या बघा घरातलं धान्य हलू नये म्हणून जुने लोक डेऱ्याची उतरंडी ठेवायचे, त्याच्यामध्ये काय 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 घालून ठेवायचे, म्हणजे ते सेफ पण राहत होतं त्यांना वर्षभर खाण्यासाठी. मग आता आपण काय करतो, जे आपण कमवतो ते अगदी व्यवस्थित असं आपल्याला वर्षभर पुरावं म्हणून आपण उतरंडी वगैरे ठेवत असतो. आणि विशेष म्हणजे तर माझी तर आई म्हणते उतरंडी स्वतः आपण घ्यायची नसते देवाऱ्यावरती पूजा करायला, तर उतरंडी ना एकामेकाला द्यायचं असतं घेऊन. जसं की मला आई घेऊन दिली होती, परत मी आईला घेऊन दिले असं. आणि माझ्या दोघी बहिणी आहेत, त्या तेजूची मम्मी एक, माझ्या हातीची दिदी आहे. तर आम्हा तिघीला माझ्या आईच घेऊन दिलेली आहे बघा उतरंडी. चला आता देवपूजा करायला लागते. आणि यात्रेत ना एक हार आणलेले, तर तरी पण आणखीन 3 देवांना हार कमीच पडले मला, कारण की आपल्या गाडीत पण गणपती बाप्पाला ना हार नव्हता. म्हटलं चला नवीन हार मधला एक हार ठेवूया. तर गाडीत पण गणपती बाप्पाला हार घालायचा आहे, ठेवले मी. तर चला आता पटकन देवपूजा करायला घेते. सईपरीचा डबा पण बनवायचा आहे, आणि परी उठली की परत तिचं काय चालू होतंय ते पण मला बघायचंय.
तर आज सई परीच्या डब्याला ना फ्लावर बनवावं म्हणते. हे बघा फ्लावर, तर फ्लावर आहे ना बिना पाण्याचा मी फ्लावर बनवते, बरेच वेळा मी दाखवले, शेअर केलेलं आहे. आणि आपल्या मळ्यात ना भरपूर असं पालक होतं, तर ह्याचा आज बनवायचा आहे गरगटा. तर आधी म्हटलं चहा ठेवावं, हे चालेत ना मळ्यासाठी. तर हे अगदी ताजं ताजं मस्त पालक आहे, तर ह्याचा गरगटा बनवणार. आणि सुकी भाजी आपली फ्लावर. आणि माझं एक 5-6 दिवसाचं वाटण तयार असते. हे बघा लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट, कोथिंबीर पण टाकू शकता ह्याच्यामध्ये, मीठ टाकलं ना हाय असं कलर राहतं, पण मला असंच आवडते, मी असंच करते. आणि ब्रेड आणलेलं होतं, मग 8 दिवसाचं ना लोणी पण माझं साठलंय, तर मला मिक्सरवरतीच मी लोणी काढते. आणि जेव्हा लोणी करते त्यावेळेस ब्रेड आणि लोणी सई परी हे अगदी आवडीने खातात, आई जर सोडले तर. तर चला पटापट मला स्वयंपाक करून घ्यायचा आहे. असाही मला आज खूप उशीर झालेला आहे. आणि आपल्या बागेत ना थोड्या मिरच्या लागल्यात, तर म्हणजे घरात आहेत मिरच्या माझ्या मळ्यातल्या, पण इथला आनंद वेगळाच असते. त्या मिरच्याचं म्हणजे लाल टमाट्याची ना एकदम झणझणीत वेगळ्या पद्धतीची चटणी मी तुम्हाला दाखवणार आहे, तर ते पण मला कट करून आणायचं आहे. आधी म्हटलं आधी सगळ्या भाज्या चिराचिरा करून घेते, म्हणजे पटकन चुलीवरती मला स्वयंपाक पण बनवता येते. तर आता सगळं स्वयंपाक करते, मग मिरच्या कट करायला जाऊ. तर हे आल्यानंतर खातो म्हणलेत लोणी आणि ब्रेड, तर ह्यांच्यासाठी असं ठेवले. आणि इकडं गरगट्याची तयारी चालू आहे. भाज्या वगैरे स्वच्छ धुवून ना कापून घेतलेले आणि शिजायला टाकायचे. तर इकडं बा फ्लॉवरची भाजी मी तयार केलेली आहे. तर सगळं किचन ओटा आवरून घ्यायचं आहे. बागेत गुलाबाचे फुलं भरपूर लागले, देशी गुलाब आहेत. परीनं बऱ्यापैकी काल तोडलेले होते, काही अशी राखलेले. तर काल जेव्हा झाडांना पाणी देत होते ना, तर बघितले बघा ताज्या मिरच्या. तर ह्याच मिरच्याचं म्हणलं ठेचा करावा. <laughs> बरेच लागलेत. हे तर सगळ्याच काढून घे. आणि वांग्याला पण कळ्या फुलं बरेच लागलेले आहेत, तर त्या आपण वांग्याला आपण इतक्या निघाल्यात मिरच्या, बस झालं आपलं. हे बघा, तर हे बघा बागेतलं निघालेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतले, उभा कांदा, टमाटर घेतले आणि शेंगदाणे घेतले आणि लसूण. स्वयंपाक झाला की त्याच तव्यावरती तेल टाकलं आहे आणि आपल्या बागेतल्या एकदम ताज्या अशा मिरच्या, बेडगी मिरच्या आहेत त्या, जास्तीचे काय तिखट नव्हते, त्यामुळं खरंच ही चटणी खूप छान लागते, तुम्ही करून बघा. एकसारखं छान मिरची भाजून घ्यायची, ही थोड्या वेगळ्या पद्धतीने मी करते, खरंच खूप छान लागते, करून बघा. एक टमाटर, एक कांदा, परत त्यातच कोथिंबीर, त्याच्यामध्येच लसूण आणि त्याच्यामध्येच ना शेंगदाणे, तुमच्या आवडीनुसार हे सगळं प्रमाण टाका. म्हणजे असं काही नाही की प्रमाणाबद्ध ह्याला प्रमाण पाहिजे, तर मिरची जास्ती टाकलं तर चालतंय. एकदम छान मऊसूत असं आपलं ना मिरच्या असं फ्राय करून घ्यायचं आहे, कांदा टोमॅटो, आणि त्याच्यानंतर मीठ टाकून तुम्ही बारीक करू शकता, खूप छान लागतं खाण्यासाठी. लकी का बस. हे केस साठले होते थोडे आपल्या संगूला किंवा गंगूला भरडा ठेवण्यासाठी अशी पाटी घेतली. चावत नाही खरं, उगं वरडते.
हे लकी शेळीला हे खायला हो, पाणी पिणी पाजायला आई. आ आ
काय म्हणतो तुम्ही? काय म्हणतो ते?
नाही देतात की न द्यायला काय आहे. अशी घेतली बघा पाटे.
त्यांचं आम्हाला किरकिर असते, आमची त्यांना किरकिर असणारच आहे ती.
<laughs> हे असंच असतंय हो ग्राहक.
ए, मोबाईल काय आलं माहित आहे? केसावर भांडी घेऊन नका तुम्ही.
हा
लग्या काय गरीब लोकांचं पायावर पाय ठेवायला आलं, कोण आहे ती अशी म्हणणार.
<laughs>
20 वर्ष झाला आता मी केसर भांडी नाही, 15 वर्ष तर झालं.
नाही भांडी निघते चांगली, मी आधी घेत होती, आता घेत नाही.
15 वर्ष झालं आम्ही भांडी.
हे काय चांगलीच आहेत भांडी.
एक इथे किती इस्लामपूरला किती
ते आमची एक ओळखीची आहे हो, वर्ष 2 वर्ष मी कायम केस असू नसू येऊन जात्या.
जवळ्याला राहते बा, जवळ्याला.
इस्लामपूरच्या राहते घेरडीला, घेरडीला राहते घेरडीला.
हा.
तर हे बघा सकाळ सकाळी एक भांडीवाले आलती, म्हटलं तिला महागारी कशाला पाठवायचं, थोडी केस होती तर त्या केसावरती घालून ही अशी पाटी घेतली. खूप थोडी केस होती तरी पण ती दिली. आता आपल्याला लागतेच गंगू संगूला, आमच्या जुन्या पाट्या आहेत का नाही खराब झाल्यात, ती पाटी ठेवणार इथंच बुसकट घालायला, पाणी पाजायला. आणि हे असे आहेत काही असे बघा पायातून कशी मोडलेत, ही चंपी मोठी ही संगू कधी डिलिव्हरी व्हायची का माहिती, आणून महिना होत आला. तो मालक जो आहे ना आम्हाला सबसेल फसवलाय. आता मला वाटतं एक महिना होत आलं तिला आणून, अजून काही येलीच नाही. काय होते बाळ, काय होते बाळ, दररोज सई परीचे विचारणं चालू आहे. तर इथं बघा आम्ही पालं गोळा केलंय, जांभळाचे पालं घालायचं आहे गंगूला संगूला खातात. चला पाणी ठेवलं लगीला. पाटी कशी पडली केसावरती हे सांगा मला. आपल्या रामफळाच्या झाडाला ना बरेच रामफळ आलेले आहेत आणि पानगळती पण चालू आहे. बघा असे रामफळ, आणि काय काय रामफळ ना खूप असे पक्षी तोड असं फोडले आणि चिक्कू पण बरेच लागलेत. आणि आणखी ना बारीक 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 चिक्कू आहेत, खूप म्हणजे खूप चिक्कू आहेत. तरी आपण गंगूला वगैरे ना सावान सावान सगळं जे काय थापी होतं ना ते थापी आपण घातलेली आहे. हे बघा असे बारीक भरपूर असे चिक्कू लागलेत. आणि आज बरेच म्हणजे बरेच असे कपडे धुतले, 3 तास लागले आज मला कपडे धुवायला. जसं की बघा काही असं स्वेटर जर्किन धुतलं, हे बघा असं भरपूर जिथं जागा मिळेल तिथं सगळे कपडे घातले. आतमध्ये पण बरेच कपडे वाळत घातलेले, आतमध्ये आपण जिथं स्वयंपाक करतो तिथे. आता कसं उन्हाळा चालू होत आलाय आणि तसं बघायला गेलं तर 15 दिवसांना सईपरीची सकाळची पण शाळा चालू होईल. सकाळी थोडं अगदी नॉर्मल थंडी असते, पण तरी पण म्हणलं चला सगळे जर्किन धुवूनच टाकावं. जसं की आता बघा ह्यांचं स्वेटर जर्किन बरेच जे काही हिवाळ्यात काढलेले कपडे आहेत ना बरेच असे आहेत. म्हटलं आता चला थोडं थोडं धुवून ठेवावं. मी तर स्वेटर वापरले पण नाही, जसं काढलं होतं तसं धुवून आता हाय असं ठेवणार आहे. तर चला भांडे वगैरे घासून घेतलेले, जे सकाळी टमाट्याची चटणी भाजून घेतलं होतं ना मी तसंच ठेवलं होतं, कारण मिक्सरचं भांडं ना खरकट होतं त्याच्यामध्ये मी लोणी बनवले होते. खलबत्त्यात पण झालं असतं. सकाळी खूप घाई, सई परीची जायची घाई आणि परी परत रडल म्हणून तिचं सगळं अगदी व्यवस्थित करून तिला शाळेला पाठवले मी. तर आता सगळी सगळी ही भांडी आता आत घेऊन जाते आणि चटणी बनवून घेते मिक्सरच्या भांड्यामध्येच. फक्त आता त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. तर जेवणाला ताटं केले बघा आणि जे ठेचा केले ना तर ते बघा मी मिक्सरमध्येच केलं आहे. हे बघा असं दिसतंय दिसायला ठेचा खूप सुंदर आणि खूप छान आणि टेस्टी पण लागतं हे ठेचा. तर आईंचं जेवण झाले. आईंचं कसं सकाळी लवकर जेवतात, आई 11 वाजता, मी आणि ह्यांनी कसं 1 वाजता जेवतो, त्यामुळे जेवण आमचं दोघांचं थोडं उशीर असते. आणि सकाळचं जे ब्रेड राहिलं होतं ना, 2च ब्रेड आणि थोडंसं लोणी राहिले, म्हटलं आता हे ठेवण्यापेक्षा आता जेवताना खाऊनच घ्यावं. तर चला आता आम्ही घेतो जेवून. उन्हाळा चालू आहे, जेवण झाले की इतका आळस येतो ना, खूप आळस येतो. मग एकदा आळस आला की दुसरी कामं करू वाटत नाही. जरा बिनकामाचे कपडे बरेच घरात होते, जसे की गेल्या वर्षीचा सईचा युनिफॉर्म तर 2 वर्षे ही वापरलेली होती, तर खूप लांडा होत होता ना, ह्या वर्षी नवीन युनिफॉर्म घेतलेला. तर म्हटलं आता पावसाळ्यात वापरता येईल म्हणून मी एक्स्ट्राचं ठेवलेलं होतं. तर असं काही वेळ आलीच नाही. जे बिनकामाचे कपडे आहेत त्याचे थोडेसे जे जे चांगले चांगले बटणे वगैरे आहेत ना त्याचे बटणं काढून घेणे. आणि जसं की बघा आपल्या दुर्डीमध्ये वगैरे छान छान कपडे ठेवायला लागतात, झाकायला लागतात. तर असे काही कपडे ना मी एकदम चौकोनी आकाराचे कापून घेते. तर याच्या पिशव्या पण खूप छान होतात. जसं की बघा शर्ट वगैरे असेल, त्याचं कापड जाड असेल तर. पण माझ्याकडे भरपूर अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या पिशव्या आहेत, कारण की मला अक्का तसं वेळच येऊ देत नाही. मी मागायच्या अगोदर खूप छान अशा पिशव्या ती मला शिवून देते. किती होता हरभरा आपलं?
15 मिनिट असेल.
15 गुंठ का? आज आपल्या तुरीना विकायचं आहे. हे बघा आपल्या तुरी. तर व्यापारी बघून मग नेत असतो. तर अशा तांबड्या तुरी होत्या आपल्या. तर हे भाऊ पण आलेत उचलू लागायला, मदत करायला. जाऊ द्या, भाऊ पण आहे ना, ठेवून ठेवून काय करताय, भुंग लागतील. हे ते मिक्स न केलेलं हे का? हे तुरीच आहे. हो, ते मिक्स केलंय का हरभरा ते?
ते राहते कुठलं? दुसरं आहे, त्यात मिक्स नाही केलं.
हे
अहो बाई, ते बरंच झालंय मग.
नाही ना, चोंगडा आहे तेवढंच आहे, एवढं आहे.
हा,
चोंगड आहे हो.
एवढं आहे का? म्हणजे भाऊ गेल्या वर्षी आम्हाला लय अपदा झालं, म्हणजे ह्याच्यात ठेवले व्हय.
हे चोंगड बांध.
हा हा हा, मग चांगलं झालं हरभरा, मग राहू द्या. सुतळी नव्हती काय?
नाही, अजून माग आहे, माग
आ
एवढं निघालं एवढं.
पडलेलं अजून एवढं होतंय.
का बरं एवढं पडलंय?
ते गाठ निघते ते.
अरे भिजू का मग?
का घाटा पडले ते? कसं काय
ते राहते त्या नाळटीत.
राहते ते ना,
मग वेचावं लागतंय काय?
बडवा लागते.
बडवून काढायचं एका ठिकाणी,
म्हणजे मला काय कळना, आम्ही काल काढलेलं.
पालावरती काढून ठेवलं.
होय, मग आणायचं नाही बांधून.
2-3 टिके आहे का?
होय,
हो, हे.
घुशी फोडले त्या हो, लय घुशी फोडले त्या, म्हणून ह्याला बाजार दाखवायला लावलाय आता.
नव्हते भिजलेले.
काय करायचं?
भिजवलेलं नाही बाई, हरभरा आला हरभरा.
केलं काय?
हा <laughs> <laughs>
बुसकट.
बडवा लागते सकाळ जाऊन आता.
आव आई, जी वल्ला आंबटवाला आहे ना, ती ठेवलंय, अडका लागलाय.
हा. ते काल काढले रे मी.
ती नाही, दुसरं ज्यात चुकून असलेलं.
नवा, अरे ते बाजूला केलं का?
होय हो, कसला आंबटवाला. हा, मी पण तेच विचारलंय. ह्याच्यात हाय म्हण चुमड, ह्याच्यात चुमड आहे, चुमड बांधून आणले, बांधून.
कशात टाकायला?
चला, घरापुरतं घरापुरतं.
सुतळी नाही. ते सुतळी नाही कुठे.
हा हा, हे दाबन काय?
त्याला इमान.
होय होय, ठीक बरोबर. हो, पण डाळ भिजवलंय आम्ही. निघाल नाही का अजून? आम्ही जास्त असं हे ढेकळं वगैरे घातलं नव्हतं, त्यामुळे खडं जास्त नसते ती. हा, मस्त आहे हे बघा.
जाऊन एक गावात.
नवा ते घरचं पेरलेलं.
हा, मस्त आहे. ही घरचं आहे का कुठलं आहे हो हे?
घरचं म्हणजे?
नाही नाही, आपलं
हे
जात आहे ह्यात.
देशी घरचं ह्यात आहे आई.
सोडा ते, हे सोडा. हे चुंगडं सोडा.
घरचं ह्यात आहे.
ह्यात आहे.
हम्म.
नाहीतर ते मिक्स केलं म्हणजे आणि एवढं आहे.
हम्म.
हो. त्यात कुठं काय नव्हतं रे.
हा, मस्त.
चांगलं झाले हरभर आहे आई.
ते दोन.
ठसठस येत आहे.
चांगलं आहे ते.
चांगलं आहे.
बरं झालं. अहो भाऊ, घरची डाळ घरची डाळ म्हणून घरच्या डाळीसाठीच केलं.
पिवळं जरा आहे, पिवळं जरा. पिवळं जरा आहे ते.
हम्म. ते देशी हरभरा आहे की नाही?
ऐ लकी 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 लकी.
एवढं.
ठसठस आई.
हं.
ही ही जी आहे ना, काय म्हणते तो, हायब्रेड हायब्रेड.
हे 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 हा हा.
गेल्या वर्षी असलं होतं आपलं.
त्यात मिक्स बी आहे.
मिक्स म्हणजे त्या मशीन मध्ये राहतं खाली.
चाळणमध्ये.
मशीन मध्ये चाळणीत राहतं, पण ती बी ह्यात आलं नाही.
चाळण राहते तिकडलं मी काढलेलं. नाही का?
ती बी ह्यात आलं नाही, त्यातच आहे.
<laughs>
त्यातलं बी असेल त्यात.
होय.
त्यातलं बी त्यात असेल, त्यातलं बी ह्यात नाही.
तर आज आपल्या तुला बाजार दाखवायचा आज.
पहिलं ते टाकलं होय.
हो बाई.
मग कशाला ठेवलेस तो?
पण
पालावर झाकलंय.
का बरं तसं?
गाठ राहते ते ह्याच्यात, हौदात राहते ते.
राहतं खाली.
ते उपरा घाटा येते काय मग का कच्च्या आहे?
घाट आहे, घाट घाट घाट.
घाटा येते होय.
का हो, बसण्यात का घातला नाही तुम्ही?
आता उद्या जायला पाहिजे मग.
बसण्यात
जात नाही ते.
खाली जात ना.
काढलंच नाही रे.
बंबळ होतं ना ते मध्ये, आधी मध्ये हा.
हा, ते काढलं नाही ते.
होय हो, पाणी दिलं असतं डबल असतं.
ते बुसकाट भरून ठेवायला पाहिजे.
पाणी दिलं असतं मग गेला असतं जळून.
जळून गेलं असतं.
काय?
देशीला पाणी चालत नाही म्हणते ते बघा. देशी हरभरला पाणी चालत नाही.
ए आई,
हा.
काय हो?
बारक काय तर दे घ्यायला.
सो हे आणू का शेर?
हा.
अहो तीन घरं खातोय.
पुढल्या वर्षी पिकू नाही ना पिकू, डाळ आपले 2 वर्ष खायला पाहिजे, असं ठेवायचं.
ते राहत नाही ते असलं.
अहो राहत नाही. आता सगळ्यांसाठी चहा ठेवते. ते दादा आलेत ना त्यांच्यासाठी सुद्धा पोती उचलायला लागते ना कोणतर. मग हे <laughs> दोघांनीच मशनीचे म्हणजे त्या हरभऱ्याची रास करून आले. तर माझी हातीची दीदी आहे ना, ती मला 2 किलो हरभरा दिली होती, देशी हरभरा. गेल्या वर्षी आपलं हरभरा मला वाटतं 18-19 पोती, म्हणजे गेल्या वर्षी नाही, त्याच्या गेल्या वर्षी नुकसानीतच गेलं आमचं, पेरलं भरपूर आणि मला वाटतं रोगाटलंच. आमचं नाही सगळ्यांचंच हरभरा, आमच्या गावात जे ज्याचं हरभर होतं ना सबशेल सगळ्यांचं फेलच गेलं हरभरं. कोणालाच हरभऱ्याचं पीक हातात आलं नाही, जसं की आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं समजा की आमच्या आलेगावच्या. तर मग ह्या वर्षी काय केलं आणि त्याच्या वर्षी 18 पोती झाली होती. रेट काय आलंच नाही विकायला आणि मजुरीतच सगळं पैसा गेला आमचा आणि परवडलंच नाही. त्यामुळे म्हटलं ह्यांना हरभर बिरभर करायचे भानगडीत पडायचं नाही. पण देशी हरभरा डाळीला जसं की आम्ही आमच्या नंदेला देतो, जावईला देतो, आम्ही खातो. आणि जे काही कार्यक्रम असतात आपल्याच घरी असतात सगळे आणि हे सणवार सगळे इथंच साजरा करतो आम्ही. त्यामुळं ना हरभरा डाळ वगैरे आम्हाला लागतेच, त्यामुळं म्हटलं देशी डाळच करूया. तर आई हाय तर आई भरडते, परत काय मला काय भरडायचं जास्ती होणार नाही. कमरेचा पण त्रास आहे आणि इतकं आईसारखं काय होत नाही, करेन मी पण आईचं कसं परफेक्ट येतं आहे आईंना, मी त्यांना कसं जातं वडू लागते. दोघी मिळून मिळून भरडत असतो आम्ही दोघी. चला आनंद झाला मला खूप आज, म्हणजे छान हरभरा झालं. म्हणजे अपेक्षा तेवढी ठेवली नव्हती, कारण की आपला हरभरा थोडंसं वंबाळला गेलेला होता. वंबाळला म्हणजे जागेवरतीच ना त्याचं थोडं म्हणजे असं जळून गेलं होतं हरभरा, त्यामुळं तर छान झाले हरभरा, बरं वाटलं. चला आता चहा पाणी. आणि जेव्हा आज काय मी कट्टा धुणार नाही, उद्या धुवून काढते बघा स्वच्छ. उद्या जर वेळ मिळाला तर उद्या मळ्यात जावं लागेल. हरभऱ्याचे घाटं बरेच पडलेत म्हणतात हे. तर चला चहा वगैरे करते. आणि संगू गंगूकडं पण जायचंय वैरण टाकण्यासाठी. साखरेचा डब्बा कुठे गेला म्हणते, साखरेचा डब्बा घासलाय बघा सकाळी भांड्यामध्ये, भांडे मांडायचे आहेत अजून. वर करून सुद्धा काम वाढलंय, का वाढलंय ते सांगते. आता जितकं आपल्याला म्हणजे हरभरा 2 गट्टे आणलेत ना, त्यातलं एक गट्टा होईल इतकं म्हणजे घाटा आहेत म्हणे. जसं आम्ही आता बाजरी बडवून आणलं होतं ना, सेम आता मला उद्या हरभरा बडवून घरी आणावं लागेल. आणि आबाळ पण आज खूप आलंय, गच्च आबाळ भरले, वातावरण अगदी व्यवस्थित वाटत नाही. असे छोट्या छोट्या डब्यामध्ये आम्ही ह्या वर्षी मी आईला बोलले एका ताटात आम्ही सगळे बियाणे ह्या वर्षीचं फ्रेश बिया. जसं की बघा परवा वांगे आणले होते ना, जे जे छान छान वांगे होते काय म्हणतात निबर, त्याचं वांग्याचं बी, पावट्याचं बी, भोपळ्याचं बी, आता ह्याच्यात कशाचं ठेवतात माहीत नाही. गवारीचं बी आहे मळ्यात, तर त्याच्यात खूप किडे आहेत म्हणून मी ते आणलेच नव्हते. मग मी आईनं आता बघा पहिलं कसं बिया साठवून साठवून बायका ठेवायचे, पण आता सगळेच कसे करले तर आमचं एखाद्या वेळेस उगवतं, एखाद्या वेळेस उगवत नाही. बघा का उगवत नाही ते मी सांगते की माझे दीर बोलले त्यांनी की जे आपण आणली का हो? तर जे आपण बिया आता एवढं साठवून साठवून वर्षभर ठेवते, एवढं वर्षभर साठवून ठेवण्यापेक्षा दुकानात 5-5 रुपयाला, 10-10 रुपयाला पाकिट मिळतात ना बियांचे, तर तेच बियांचे पाकिट आणायचं आणि फ्रेश लावायचे. त्यामुळं आईनं म्हटलं आता दुसरी बिये कशा गवारीचं म्हणा भेंडीचं म्हणा ठेवू नका ठेवायला, 5-5 रुपयाची पुडी जरी आणली तर होऊन जाते. आणि जे बिया आता आपले घरचे जसे की काटेरी वांगे, काशी भोपळ्याचं ही जी ती आहे ती असे डब्याने ठेवूया, म्हणजे एका भरणी साठवून ठेवता येते. तर चला चहा दूध ओतलंय, तर चहा देऊन घेते. परवा दिवशी थोड्या मिरच्या नीट केल्या होत्या, म्हटलं आज थोड्या करूया. आज भरपूर असं बागेतली कामं झाली, जसं की बघा थोडे थोडे घुशीची बिळं होती, परत इकडचं तिकडचं सगळं पसारा, म्हणजे जसं की बाथरूमच्या पाठीमागे वगैरे बरीच झाड झुडपी आली ना ते सगळं काढून घेतलं. जीव थोडंसं दमायला झालं होतं, तर मुरुम वगैरे बरंच इकड तिकडचं सुद्धा काढून अगदी व्यवस्थित असं केले. ते का मी शूट केलंच नाही. हातपाय धुवून मी आई एकाच ठिकाणी बसलेलं आहे. तर आज सईबाईने चहा केला होता, छान तुळशीचे पानं टाकून केलेली होती. तर इथं आमचे गप्पा मारत मिरच्या नीट करणं चालू आहे. तर संध्याकाळचे बघा 6, 6:15 वाजलेले होते, स्वयंपाकाचा टाइम होता. म्हटलं चला कुठलं तर एक काम होऊनच जाते ना. आणि परीच रात्री किती त्रास दिली, त्याच्या गप्पा चालू आहेत आमच्या. तिचं बरंच असं कान दुखत होतं ना, त्यामुळं म्हटलं आता ती शाळेतलं पण आली आहे आणि तिला दवाखान्यात नेऊन आणलं ह्यांनी. तर सांगत होते ह्यांनी परला हे ते हे ते असं औषध घ्यायचं आहे. आता मुलं कसं त्यांच्या त्यांच्या प्रमाणानुसार घेऊ शकतात आणि मला जमतंय असं परी बोलते. तर बरंच झालं तिची एखादे म्हणजे ट्रीटमेंट पटकन होऊन गेली. कानाचं दुखणं खरंच खूप भयंकर असतं, ते माझ्याशिवाय जास्त कोणाला माहिती आहे, माझं मला माहिती आहे. तरी तसायचं मनसंघ खेळणं चालू आहे. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला बघा, स्वयंपाकाला 8 वाजले, बाजरीची भाकरी, टोमॅटो चटणी असं बनवलेली.